नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र कुर्ली अप्पाचीवाडी येथून प्रतिवर्षी पायी दिंडी जाते. पंढरपूरला गतवर्षीही पायी वारी गेली होती. या वारीमधून यमगर्णी येथील श्री ज्ञानदेव कुंभार हेही गेले होते. त्यांच्या मागे त्यांचा पाळीव श्वान पाठी लागून पायी चालत दिंडीतून पंढरपूरला गेला होता. तो यमगर्णी व इतर वासियांच्या दिंडीसोबत पंढरपुरात मुक्कामास राहिला होता. पण परत येताना मात्र तो श्वान हरवला होता. सर्वांनी सगळीकडे शोधाशोध केली, मात्र तो सापडला नव्हता. आता तो श्वान पुन्हा येणार नाही असा अंदाज बांधला असतानाच तो कुत्रा पंढरीची वारी करून पुन्हा गावात आला. मागील वर्षी आला होता, त्यामुळे परमेश्वराच्या या अगाध लीलेची चर्चा झाली होती. तो कुत्रा यंदाही पायी दिंडीत सामील झाला असून विठ्ठलाच्या भेटीला तो पुन्हा जात असल्याने त्यांच्या या भक्तीची एकच चर्चा होत आहे. दिंडीत जात असताना सर्वांच्या पुढे राहून पंढरपूरकडे तो भक्तिमय वातावरणात जात आहे. अनेक भक्त त्याला फुलांचा हार घालून प्रत्येक ठिकाणी स्वागत करीत आहेत. मागील वर्षी द्वादशीला पंढरपूरहून दिंडीचे गावाकडे आगमन होणार असल्याने सर्व वारकरी परतीच्या तयारीस लागले. परतीचा प्रवास वाहनातून होता, त्यामुळे आपल्या सोबत आलेल्या कुत्र्यालाही वाहनात घेण्याचा सर्वांनी विचार केला. पण ऐनवेळी पंढरपुरात यात्रेच्या गर्दीत तो कुत्रा मागील वर्षी चुकला. सर्व वारकऱ्यांनी शोधण्याचा प्रयत्न करूनही तो कुत्रा त्यांना सापडला नाही. अखेर सर्व वारकऱ्यांनी त्याला पंढरपूर येथेच सोडून यमगर्णीकडे आपल्या गावाकडे प्रयाण केले होते. मालकासह सर्व वारकऱ्यांना वाटले की हा आपला कुत्रा पंढरपूरमध्येच राहिला. पण दोन दिवसांनी अचानक हा कुत्रा पायी प्रवास करत पंढरपूरहून यमगर्णी गावात दाखल झाला होता. गावात आल्यानंतर सर्वांनी आश्चर्य व्यक्त केले व आपला कुत्रा आपल्याला पुन्हा मिळाला म्हणून आनंद वाटू लागला. यमगर्णी गावातील सर्वांनी विचार करून श्वानप्रेमी माननीय श्री कोरे मालक यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची विठ्ठल मंदिरापासून ते एकनाथ कुंभार यांच्या घरापर्यंत मिरवणूक काढून स्वागत केले होते. एका कुत्र्याने पंढरीची येता जाता वाई पायीवारी केली अशी चर्चा परिसरात झाली होती. यमगर्णी व परिसरातील नागरिक या कुत्र्यास विठ्ठल रखुमाईनेच रस्ता दाखवत गावात पोहोचवले असे बोलले जात होते. तसेच परिसरातील लोक त्याला पाहण्यास गर्दी करून खाऊ घेऊन येत होते. यंदाही तो दिंडीतून पंढरपूरकडे सलग दुसऱ्या वर्षीही आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहे. तो श्वान सगळ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. प्रतिवर्षी श्री विठ्ठल वारकरी सेवा मंडळ कुर्ली यांच्या प्रेरणेने श्री क्षेत्र कुर्ली अप्पाचीवाडी ते पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडीचे आयोजन केले हो होते. या दिंडीत हा श्वान सहभागी झालेला होता. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.